एस के दवणे यांना विनंती की आपण या ठिकाणी आपली एक रचना सादर करावी.
शहाजीचा कणखरबाना, आई जिजाऊचा ताना. शहाजीचा कणखरबाना, आई जिजाऊचा ताना. होई सह्याद्रीच्या राना शिवगर्जना रे. होई सह्याद्रीच्या राना शिवगर्जना रे. जय शहाजी जय जिजाऊ, शिवरायांचे जयगीत गाऊ. शिवनेरी गड लय भारी, होती सुरक्षितता सारी. शिवनेरी गड लय भारी, होती सुरक्षितता सारी. जन्म झाला जिजाऊ उदरी शिवराना रे. जन्म झाला जिजाऊ उदरी शिवराना रे. स्वराज्याचे मनी विचार केले आईने संस्कार. स्वराज्याचे मनी विचार केले आईने संस्कार. रायरेश्वर गर्जे मंदिर बोला हरे हरे रे. रायरेश्वर गर्जे मंदिर बोला हरे हरे रे. ना धर्म पंथ ना जात, जोर असेल मनगटात. ना धर्म पंथ ना जात, जोर असेल मनगटात. मावळा तो शूर शिवाचा तीर भाला रे. मावळा तो शूर शिवाचा तीर भाला रे. माझ्या स्वराज्याचा ठेवा गाजला गनिमी कावा. माझ्या स्वराज्याचा ठेवा गाजला गनिमी कावा. लढण्याचा मंत्र नवाहा चालू झाला रे. लढण्याचा मंत्र नवाहा चालू झाला रे. हिरे मोती खूप गळाले तेव्हा स्वराज्य हे मिळाले. हिरे मोती खूप गळाले तेव्हा स्वराज्य हे मिळाले. शाही राज्य जुलमी पळाले शिव तेजा रे. शाही राज्य जुलमी पळाले शिव तेजा रे. मूल मंत्र हा समानतेचा, पाळा धर्म माणुसकीचा. मूल मंत्र हा समानतेचा, पाळा धर्म हा माणुसकीचा. अन्याया धरून ठेचा दवणे कवनारे. अन्याया धरून ठेचा दवणे कवनारे. धन्यवाद.
सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्याध्यक्ष तथा ग्रामीण कवी नागोराव डोंगरे यांना विनंती आहे की आपण एस के दवणे सरांचा खेड येथे संपन्न झालेल्या चौथ्या जनसंवाद साहित्य संमेलनाच्या कवी संमेलन सत्राचे अध्यक्ष आणि आजचे अतिथी कवी बी जी कळसे सर यांना विनंती आहे की आपण एक आपली रचना सादर करावी. बी जी कळसे सर.
सर्व जयंती महोत्सव समिती मातूळ सप्तरंगी साहित्य मंडळ सर्व कार्यकर्ते, माझ्या समोर बसलेले माझे अतिथी, सर्व कविगण, कवित्री या सर्वांना माझा मानाचा मुजरा. आज एक मी काव्यरचना सादर करत आहे, राजे शिवाजी. महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद झाला, महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद झाला, शिवनेरी बाळ शिवबा जन्मा आला, शिवनेरी बाळ शिवबा जन्मा आला. शिवबाचे बारसे झाले गडावरी भारी, शिवाचे बारसे झाले गडावरी भारी, सर्वत्र आनंदली सह्याद्री नगरी, सर्वत्र आनंदली सह्याद्री नगरी. हळूहळू शिवबा मोठा होत होता, हळूहळू शिवबा मोठा होत होता, जिजाऊ राजांना धडे देत होत्या, जिजाऊ राजांना धडे देत होत्या. आदिलशाह निजामशाह यांनी त्रास दिला, आदिलशाह निजामशाह यांनी त्रास दिला, सर्व हकीकत सांगितली शिवबाला, सर्व हकीकत सांगितली शिवबाला. आपला मानस सर्व त्यांनी मावळ्यांना सांगितला, आपला मानस सर्व त्यांनी मावळ्यांना सांगितला. एक एक मावळा शिवबाने जमा केला, एक एक मावळा शिवबाने जमा केला. हिंदू धर्म रक्षणासाठी भगवा घेतला हाती, हिंदू धर्म रक्षणासाठी भगवा घेतला हाती, स्वराज्य निर्माण करण्यासाठी घेती तलवार हाती, स्वराज्य निर्माण करण्यासाठी तलवार घेतली हाती. गनिमी काव्याने एक एक किल्ला घेतला, गनिमी काव्याने एक एक किल्ला घेतला. आदिलशाह निजामशाह परेशान खूप झाला, आदिलशाह निजाम खूप परेशान झाला. तुळजापूर पंढरपूर मंदिर नष्ट केले, तुळजापूर पंढरपूर नष्ट मंदिर नष्ट केले, गोड बोलूनी खानास गडावरी ठार केले, गोड बोलूनी खानास गडावरी ठार केले. सह्याद्रीवर जय जयकार झाला खूप, सह्याद्रीवर जय जयकार झाला खूप, तोफेचे आवाज दुमदुमले अमाप, तोफेचे आवाज दमले खूप अमाप. शिवबा व मावळे याने मिळून सर्वांनी, शिवबा व मावळे या मिळून सर्वांनी, शत्रूला पळवले रानोराने, शत्रूला पळवले रानोराने. सिंहगडावरी तानाजीने केला प्रताप भारी, सिंहगडावरी तानाजीने केला प्रताप भारी. राजे शोभा तुमचे मावळे खरेच हर हुनरी, राजे खरेच तुमचे मावळे हर हुनरी. राजे तुळजाभवानीचा तुम्हा आशीर्वाद खरा, राजे तुळजाभवानीचा तुम्हा आशीर्वाद खरा. जयंत दिनी महाराज तुम्हा मानाचा मुजरा, जयंत दिनी महाराज तुम्हा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनोहर गायकवाड.
कविता लिहिताना माझ्या डोळ्यातून वाहतात अश्रू, वाहतात अश्रू. त्या महामानवाला मी कसा कसा विसरू? कविता लिहिताना डोळ्यातून वाहतात अश्रू, महामानवाला कसा विसरू, कसा विसरू? आता मी एक कमीत कमी तीस ते चाळीस वर्ष झाली माझ्या गीताला मी साक्षर नमन गीत तयार केले. मी ती आज तुमच्या पुढे गातो वेळ वाकडे. निरक्षरानो साक्षर होऊ, पाठी लेखन हातात धरू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू. हे ज्योतिबा फुलेनं शिक्षण दिलं, गोरगरिबांच्या मुलांना साक्षर केलं. अशा प्रत्येक नेत्याची ओळख धरू, अशा प्रत्येक नेत्याची ओळख धरू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू.
वा.
शाहीर मातेनं शिक्षण दिलं, गोरगरिबांच्या मुलीला साक्षर केलं. अशा प्रत्येक मातेची ओळख धरू, अशा प्रत्येक मातेची ओळख धरू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू. अक्षराची ओळख धरू, अक्षराची ओळख धरू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू. निरक्षरानो साक्षर होऊ, पाठी लेखन हातात धरू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहाचा आकडा ध्यानात धरू, नऊ दहाचा आकडा ध्यानात धरू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू. हे दगडू घुगरे कवी गाईल, शंभर टक्के साक्षर होईल, भारत मातेला वंदन करू, ज्योतिबा फुलेला नमन करू, शाहीर फुलेला नमन करू. जय हिंद.
ॲडव्होकेट गंगाधर सावे सरांना विनंती की त्यांनी यांचा सत्कार करावा, सन्मान करावा. महाराज हे सन्मान करत आहेत दगडू घुगरे सरांचा. यानंतर मांजरमकर.
माझ्या रचनेचा शीर्षक आहे सप्तरंगीचे साथी. माझ्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे माझ्या सप्तरंगी साहित्य मंडळाचे काय वाजत गाजत कवी संमेलन जोरात, कवी संमेलन जोरात. या मातुळ नगरीत कवी संमेलनाच्या रिंगणात, या मातुळ नगरीत कवी संमेलनाच्या रिंगणात कविता होतात सादर. आदरणीय गंगाधर ढवळे सर खूपच छान संमेलन भरवतात. कैलासची धुतराज नागोराव डोंगरे यांच्या तर इशाऱ्याने कवी मनाचे मन झाले जागे. पांडुरंग कोकुलवार, रणजितजी गोनारकर दिवसाची रात्र करून कवी मनाला देतात प्रोत्साहन रे, कवी मनाला देतात प्रोत्साहन रे. सप्तरंगी साहित्य मंडळाचे ध्येय वेडे आदरणीय अनुरत्नजी वाघमारे, आपणच तर लाविले आम्हाला या साहित्याचे वेडे, आपणच तर लाविले आम्हाला या साहित्याचे वेडे. रुपालीताई वाघरे आणि इतर सहकार्यामुळे आम्हास मिळते स्फूर्ती, म्हणूनच सप्तरंगी साहित्य मंडळाची महाराष्ट्रात झाली कीर्ती, महाराष्ट्रात झाली कीर्ती. सप्तरंगी साहित्य मंडळाची सुरुवात झाली आता भन्नाट, कविता सादर करताना मात्र अंगात होते सनसनाट, अंगात होते सनसनाट. धन्यवाद.
धन्यवाद सर. बालाजी सुपेकर सरांना विनंती की आपण यांचा सन्मान करावा. जीवन मांजरमकर यांचा सन्मान करावा. त्यांच्यामुळं आमच्या साहित्य मंडळाला पुन्हा हुरूप आला. शिरीष कुमार लोणकर.
कार्यकर्तृत्वानं या महाराष्ट्र भूमीला पावन करणारे असे दोन महात्मे, ते म्हणजे छत्रपती शिवराय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या कार्यामुळं या महाराष्ट्रामध्ये बहुजनांना जगण्यासाठी मानाचं स्थान मिळालं. या दोघांचं गुणगान मी माझ्या कवितेमधून करत आहे. कवितेचं शीर्षक आहे शिवा आणि भिवा. स्वराज्याचा स्थापन करता जिजाऊचा शिवा, स्वराज्याचा स्थापन करता जिजाऊचा शिवा, राज्यघटनेचा शिल्पकार तो भीमाईचा भिवा. स्वराज्याचा स्थापन करता जिजाऊचा शिवा, राज्यघटनेचा शिल्पकार तो भीमाईचा भिवा. तलवारीच्या धाकावर शिवरायाने, तलवारीच्या धाकावर शिवरायाने शत्रूला नमविले, पेनीच्या टोकाने भीमाने बहुजनास वाचवले. तलवारीच्या धाकावर शिवरायाने शत्रूला नमविले, पेनीच्या टोकावर भीमाने बहुजनास वाचवले.
सह्याद्रीच्या कडे कपारीत शिवराय गरजला, सह्याद्रीच्या कडे कपारीत शिवराय गरजला, भीमरायाचा ज्ञानयज्ञ तो चहुमुलकी गाजला. सह्याद्रीच्या कडे कपारीत शिवराय गरजला, भीमरायाचा ज्ञानयज्ञ तो चहुमुलकी गाजला. चातुर्याने शिवरायांनी चातुर्याने शिवरायांनी स्वराज्य घडविले, चातुर्याने शिवरायांनी स्वराज्य घडविले, बुद्धिमत्तेने भीमरायांनी मनुवादी बुडविले. चातुर्याने शिवरायांनी स्वराज्य घडविले, बुद्धिमत्तेने भीमरायांनी मनुवादी बुडविले. शिवराय हे रायगडावर छत्रपती झाले, शिवराय हे रायगडावर छत्रपती झाले, भीमराव ही भारताचे कायदे मंत्री बनले. शिवराय हे रायगडावर छत्रपती झाले, भीमराव ही भारताचे कायदा मंत्री बनले. शेवटच्या चार ओळी. बहुजनांसाठी दोघांनीही बहुजनांसाठी दोघांनीही अपार कष्ट भोगले, म्हणून आज भारत भूमीत बहुजन जगले. बहुजनांसाठी दोघांनीही अपार कष्ट भोगले, म्हणून आज भारत भूमीत बहुजन जगले, बहुजन जगले, बहुजन जगले. ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर. पांडुरंग कोकुलवार सरांना विनंती की त्यांनी सन्मान करावा. दास कुठे.
सर्वांना नमस्कार. शिवजन्मोत्सव या निमित्ताने मी आपणासमोर शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी एक रचना सादर करणार आहे. तर माझ्या रचनेचं नाव आहे माझा शिवबा मल्हारी. आई वडिलांकडून घेऊन आई वडिलांकडून घेऊन संस्काराची ती शिदोरी, आई वडिलांकडून घेऊन संस्काराची ती शिदोरी, स्वराज्याचा प्रण घेई माझा शिवबा मल्हारी, स्वराज्याचा प्रण घेई माझा शिवबा मल्हारी. जिद्द साहस चिकाटी, जिद्द साहस चिकाटी, शिवाचे धैर्यच भारी, जिद्द साहस चिकाटी, शिवाचे धैर्यच भारी, मावळ्यांच्या साथीनं स्वराज्याला देव भारी, मावळ्याच्या साथीनं स्वराज्याला देव भारी. स्वराज्य आई गायींसाठी, स्वराज्य आई गायींसाठी वार घेई अंगावरी, स्वराज्य आई गायींसाठी वार घेई अंगावरी, सुराज्यासाठी तत्पर माझा शिवबा मल्हारी, सुराज्यासाठी तत्पर माझा शिवबा मल्हारी.
जनतेच्या रक्षणार्थ, जनतेच्या रक्षणार्थ दुष्टांचा तो खात्मा करी, जनतेच्या रक्षणार्थ दुष्टांचा तो खात्मा करी, छत्रपती शिवराय सदा दिनांचा कैवारी, छत्रपती शिवराय सदा दिनांचा कैवारी. राजा नित रयतेची, राजा नित रयतेची कामे शिरोधार्य धरी, राजा नित रयतेची कामे शिरोधार्य धरी, कार्य तत्पर हो राही माझा शिवबा मल्हारी, कार्य तत्पर हो राही माझा शिवबा मल्हारी, माझा शिवबा मल्हारी, माझा शिवबा मल्हारी. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ आणि सर्व कवींना मी नमस्कार करते आणि माझे रचना सादर करते. रचनेचं नाव आहे सांगते महती. बाळ मिठी पडली गळा सांग गोष्ट म्हणे मला, बाळ मिठी पडली गळा सांग गोष्ट म्हणे मला, नको वाघाची सिंहाची नको जादूची परीची. ऐक ऐक माझ्या मुला आता कथिते रे तुला. सिंदखेडी सिंदखेड राजी जन्मली जाधवांच्या घरी दामिनी, सून भोसल्यांची शोभे शहाजी राजांची अर्धांगिनी. श्रेष्ठ भोसले वंशी जिजा माऊलीच्या कुशी, दिला शिवाईने कौल रत्न जन्मले अमोल. शिवनेरी गडावरी पडले राजांचे पाऊल. ऐक ऐक माझ्या मुला काय कधी ते रे तुला. सोन्याचा तो नांगर धन्य ते पुण्यनगर, घेई स्वराज्याची आन साक्षी उभा रायरेश्वर. डोंगर रांगा आणि सह्याद्रीची कातळे माझ्या शिवबासाठी उभे राहिले मावळे. ऐक ऐक माझ्या मुला महती सांगते रे तुला. लढवय्या माझा राजा धैर्यशील नीती जाणे, बहुजनांचा राजा पाडी गनिम उताने. बांधल तानाजी मुरारबाजी सूर्याजी आणि येसाजी, जीवा आणि काशिदांचा शिवा लावी आयुष्याची बाजी. ऐक ऐक माझ्या मुला महती सांगते रे तुला. उदर अफजल खानाचे फाडून नरसिंहाचे ते दर्शन, शाहिस्ता खान नमवला लाल महाली जाऊन. आग्र्याला न झुकला मान स्वराज्याचा ठेवला, असा माझा राजा देई साडी चोळी सुभेदाराच्या सुनेला. ऐक ऐक माझ्या मुला काय सांगते महती, हा सत्य इतिहास नाही कल्पकथा कोणती. किल्ले अनेक जिंकले आणि कित्येक बांधुनी, घडी स्वराज्याची बसविली अष्टप्रधान मंडळ. किती वर्णावी रे थोरी माझ्या राजाची राजसा, स्वराज्याचा धक्का नाही माये माऊलीच्या केसा. भगवा आमची शान आणि स्वराज्य अभिमान, असा छत्रपतींना अन्य खरा तोच नारायण. ऐक ऐक माझ्या मुला नमन करी शिवाजी राजांना, रायगडाची पुण्यमाती रोज लावी कपाळाला, रायगडाची पुण्यमाती रोज लावी कपाळाला.
धन्यवाद मॅडम. रुपाली वाघे वैद्य यांना विनंती आहे की ज्योती परांजपे मॅडमचा सन्मान करावा. यानंतर भोकर तालुका सप्तरंगी साहित्य मंडळाचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, मातुळचे भूमिपुत्र आणि जनसंवाद ग्रामीण राज्यस्तरीय साहित्य संमेलन जे पाचवं या ठिकाणी भरलेले आहे. आपण सर्वजण या साहित्य संमेलनात उपस्थित झाला. या साहित्य संमेलनाचे मुख्य संयोजक दत्ताहरी कदम सर यांची एक कविता गंगाधर प्रज्ञाधर ढवळे हे आपल्यासमोर सादर करीत आहेत. प्रज्ञाधर ढवळे यांना विनंती करतो की दत्ताहरी कदम यांची कविता आपण म्हणून दाखवावी.
कवी संमेलन संपवण्याच्या सूचना येत आहे, त्यामुळे लवकरात लवकर आटपून घ्यावं. दत्तात्रय कदम यांना जेव्हा आम्ही कवी संमेलनासाठी बोलवतो, आमंत्रित करतो, तेव्हा ते लांबूनच हात जोडतात. परंतु काल त्यांची मातुळ या गावी हे जे संमेलन होतं याच्यावरची कविता त्यांनी पाठवली आणि मी तिला चाल, म्हणजे पुण्याचे अरविंद बनसोडे आहेत त्यांनी ती चाल लावलेली आहे आणि ते गाणं, ते कवितेचं गाणं झालेलं आहे. ते गाणं मी करण अशी विनंती करतो की ते गाणं त्यांनी आपल्या सगळ्या.
मायभूमीत करूया मराठीचा जागर. साहित्य संमेलनातून जागवू शिवरायांचा विचार. माझ्या या मायभूमीत करूया मराठीचा जागर. माझी ही मायभूमी आता गजबजून जाईल सारी. शब्दाच्या या भव्य नगरीत घडवू साहित्यिकांची वारी. माझ्या या मायभूमीत करूया मराठीचा जागर. भूमीत करूया मराठीचा जागर. साहित्य संमेलनातून जागवू शिवरायांचा विचार. करूया मराठीचा जागर. दूर दूरून येतील पाहुणे आपली शिदोरी घेऊन.